ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर तुम्ही जे बॅकग्राऊंडला दिसत आहे मित्रांनो, तर आपले सोयाबीन आहे मित्रांनो. तर आपलं सोयाबीन हा दोनदा पेरणी झाली मित्रांनो. तर पहिल्यांदा पेरलं होतं, ते पाऊस व्यवस्थित न पडला नव्हता म्हणून चांगलं असं उगलं नाही, म्हणून आपण हे मित्रांनो नंतर पेरणी केले. तर त्याला 1.5 महिना झाला पेरून मित्रांनो. तर आपण आता त्याला तणनाशक फवारणी वगैरे दिलेले, तर ते एकूण एक दाणे जे आहे ते उगलेलं आहे मित्रांनो. आणि जे पहिलं आपण पेरलेलं होतं ते मात्र व्यवस्थित उगला नव्हता, त्यासाठी आपण पुन्हा पेरणी केली. तर आपण दुसऱ्यांदा पेरणी केली मित्रांनो. तर हे एवढं आपलं सोयाबीन दिसत आहे. हे इकडे आहे सोयाबीन, हे इकडे सोयाबीन आहे आणि इकडे आपलं मका आहे मित्रांनो. तर एका साईडला मका आहे आपला आणि इकडे हा पूर्ण दिसतो आहे, जेवढं पूर्ण संपूर्ण बॅकग्राऊंडला तेवढं आपलं सोयाबीन आहे आणि इकडे बॅकग्राऊंडला पूर्ण मका पण आहे. तर असं आपला हा जो पीक आहे हा खूप लेट आहे मित्रांनो. तर त्याला आपल्याला वरचा पाऊस आला नाही आला तरी आपल्याला शेतातलं जे विहीर आहे, विहिरीतलं पाणी आपल्याला भरावं लागेल मित्रांनो. कारण की पाऊस हा त्याला शेवटपर्यंत राहतो की नाही ते आपण सांगू शकत नाही. कारण की आताच पाऊस भरपूर आहे वातावरण, पण आताच पाऊस असं पाहिजे तसा पाऊस नाही येत आहे. एकदम जोरात विजासकट गडगडाट असं मुसळधार पाण्यासारखं यायला पाहिजे, म्हणजे धो धो पाणी यायला पाहिजे मित्रांनो. तसं पाणी आपल्याला आलं नाही आहे आतापर्यंत. आपले नाले वगैरे चांगले वाहत नाही आहे, असे पाणी पद्धतीने पाणी आणि आताही पाणी पाऊस येत आहे पण पाहिजे तसा येत नाही. एक नुसतं रिमझिम येत आहे आणि पिकांना फक्त थोडंसं जीवाचं जीव येतो आहे अशा पद्धतीने पाऊस येतो मित्रांनो. कारण निसर्ग हा कोणाच्या हातामध्ये नसतो मित्रांनो, त्याच्याला जेवढा यायचं तेवढं येईल, त्याच्यामुळे आपण काही करू शकत नाही. पण आपल्याकडे जेवढं होईल तेवढं आपलं विहिरीचं पाणी आपण भरू शकतो मित्रांनो, तेवढं आपण काम करणारच आहोत आणि आपल्याला पाणी द्यावं लागणार, कारण की आपले सोयाबीन लेट पेरणी पेरणी केली मित्रांनो आपण, म्हणून आपल्याला विहिरीचं पाणी 100% भरावं लागणार आहे. कारण की शेवटपर्यंत पाऊस राहतो की नाही राहतो आपण सांगू शकत नाही मित्रांनो. आता जसा पावसाचा हाल असे चालू आहे तर पुढं काय होणार त्याच्यात आपण स्वतः आपल्या विहिरीचं पाणी भरावं मित्रांनो. आणि आपण पूर्ण आपलं सोयाबीन निघेल तोपर्यंत आपण त्यांना पाणी भरावं मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं कामकाज चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, जय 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 किसान मित्रांनो.